कीर्तन सेवेला थोडासा अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आपल्यामधून गेलेले 3 वर्षांपूर्वी, ऐका बरं का, 3 वर्षांपूर्वी कैलासवासी पिताश्री बाळासाहेब सुभेदार गावडे, तुम्ही आम्ही सर्वजण त्यांना आवडीनं तात्या म्हणतो. ऐका बरं का, तात्यांना जाऊन आज खऱ्या अर्थानं 3 वर्ष पूर्ण झाले. किती वर्ष बाबा? ऐका ना, 3 वर्ष पूर्ण झाले. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा तात्यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. कशाचा? ऐका, तात्यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. हे बघा बरं का, ऐका ना, देवाची होती जयंती, ऐका, देवाची होती जयंती, तुमचं आमचं होतं वर्ष श्राद्ध आणि संतांची होती पुण्यतिथी. ऐका, हो, ही तात्यांची खऱ्या अर्थानं तिसरी पुण्यतिथी आहे, तिसरं पुण्यस्मरण आहे बघा. आणि त्या पुण्यस्मरणाचा विधी खऱ्या अर्थानं मला वाटतं दोन्ही वर्ष कीर्तनाचा कार्यक्रम होतो, बरोबर का नाही? मागच्या वर्षी मला वाटतं आमचं जोडीदार गोपनर महाराजांचं हरिकीर्तन होतं, हो ऐका ना. आणि ह्या वर्षी तात्यांच्या पुण्यस्मरणाची कीर्तन सेवा माझ्यासारख्याकडं खऱ्या अर्थानं आमच्या तात्यांचे चिरंजीव आमच्या संतोष दादांनी खऱ्या अर्थानं माझ्याकडे दिली. बघा, तात्यांच्या मागं खऱ्या अर्थानं त्यांचे भाऊ येतं. मगाशी मला भाऊ भेटले, ते आनंद वाटला बरं का. सुरुवातीला बरं का बाबा, सुरुवातीला त्यांच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, महाराज ते गेलेत ना ते आमचे भाऊ आहेत. कोण आहे? ऐका ना, ते गेलेत ना ते आमचे भाऊ आहेत, भाऊ बरं का. आणि आमचं अजून सुद्धा एकत्र कुटुंब आहे, बरोबर ना बाबा? ऐका ना, त्यांनी सांगितलं आमचं अजून एकत्र कुटुंब आहे. जेव्हा तात्या गेल्याचा धक्का आम्हाला बसला ना, ऐका, तात्या गेल्याचा धक्का जेव्हा 3 वर्षापूर्वी जेव्हा आम्हाला बसला ना, हो, आमच्या घरात एक पोकळी तयार झाली, पोकळी, ऐका ना. आणि ती पोकळी 3 वर्ष झालं भरून निघत नाही. ऐका, त्यांच्या मागं खऱ्या अर्थानं त्यांचे भाऊ लालाचो सुभेदार गावडे, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं त्यांचे चिरंजीव आहेत त्यांचे आमचे संतोष दादा मुंबईत खऱ्या अर्थानं पोलीस निरीक्षक म्हणून काम करतात आमचे संतोष दादा. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं त्यांच्या मुलगी संगीताताई, त्याचबरोबर दुसऱ्या मुलगी रेखाताई आणि तात्यांची पत्नी आमच्या लक्ष्मीबाई, ह्या सर्व कुटुंबियांनी हा तात्यांचा पुण्यस्मरणाचा खऱ्या अर्थानं सुंदर असा थाटामाटात हे सर्व नियोजन आयोजन प्रयोजन खऱ्या अर्थानं केलं. विठाला. जावं तर सगळ्यांनाच लागतं, ऐका ना बाबा, जावं तर सगळ्यांनाच लागतं. कोणाला नाही जावं लागलं? जगाच्या मालकाला, हो ऐका ना, जगाच्या मालकाच्या बायकोला जावं लागलं. बघा बरं का महिला मंडळी, जगाच्या मालकाच्या बायकोला जावं लागलं, जगाच्या मालकाच्या हो भावाला जावं लागलं, जगाच्या मालकाच्या बहिणीला जावं लागलं, जगाच्या मालकाच्या आईला जावं लागलं आणि जगाच्या मालकाच्या बापाला सुद्धा जावं लागलं. तर तुमचं आमचं काय घेऊन बसलाय?
प्रत्येकाला जावंच लागतं. ऐका बरं का, पण ऐका ना, एका घरातला जर बाप निघून गेला ना बरं का, एका घरातला जर बाप निघून गेला ना तर त्या काय घराची अवस्था होती, घर ओसाड पडतो, ओसाड. बघा ना, आज संतोष दादा घरामध्ये राहतात, गेली 3 वर्ष झालं. किती ऐका ना, 3 वर्ष झालं तात्यांचा आवाज त्या संतोष दादाच्या कानावरती आला नाही. ऐका ना, तात्यांचा आवाज त्या संतोष दादांच्या कानावरती आला नाही. हो, जेव्हा त्या तात्यांच्या मुली कधीतरी माहेराला आल्या ना एवढ्या 3 वर्षात, ऐका बरं का माता भगिनींनो, 3 वर्षात कधी जरी माहेराला आल्या ना तरी सुद्धा त्या मुलींचं डोळं फक्त एकच चेहरा पाहता. काय माहितीये का बाबा, काय माहिती का, फक्त तात्या आपलं कुठं दिसतात का, आपलं तात्या फक्त कुठं दिसतात का? ऐका ना, हो, आता परत तात्यांचा आवाज परत नाही. ऐका बरं का, हो, तात्यांचा आवाज परत नाही. तात्याने मारलेली त्या संतोष दादाला जी हाक आहे ना, ती हाक उभ्या आयुष्यात परत त्या संतोष दादाला ऐकायला कानावरती मिळणार नाही. बघा ना, संपलं आयुष्य. काय पाहतं लागतं आयुष्य जायला. माणसाचं आयुष्य म्हणजे पाकोळीसारखं झालंय, पाकोळीसारखं. कधी जाईल माणूस सांगता येत नाही हो. ऐका ना बाबा, सकाळी ज्याला आपण राम राम घातला बाबा, दुपारी फोन येतो, रामभाऊ गेले. अरे दुपारी एका ज्याच्या ताटात जेवण केलं बाबा, हो, सायंकाळी फोन येतो, गेले. ऐका ना, रात्री ज्याच्यावर हसलो खेळलो राहिलो, सकाळ सकाळ कळतं आपल्यातून संपलेच आहे. माणसाचं आयुष्याला काय लागतं, संपतं माणसाचं आयुष्य. प्रत्येकाला जावं लागतं, ऐका, प्रत्येकाला जावं लागतं. पण घरातला बाप गेल्याच्या नंतर खरं दुःख ऐका ना त्या संतोष दादांना झाले, त्यांच्या 2 मुलींना झालंय. बघा ना, मुली जेव्हा माहेरात आल्या ना, ऐका, मुली जेव्हा माहेरात आल्या ना, माहेरात आल्याच्या नंतर त्या मुलींची कधीच रिकामी पिशवी, ऐका, माहेरात आल्याच्या नंतर त्या मुलींची कधीच रिकामी पिशवी जात नाही सासरी जाताना. ऐका बरं का, हो, कधीच. ती म्हातारी झालेली आई येईल, काठी टेकवत टेकवत आई येईल आणि लसूण घेईल, त्या पिशवीत टाकेल. आपली लेक बऱ्याच दिवसातून आली आहे, बऱ्याच दिवसातून आपली लेक आली आहे, आता चालली आहे सासरीत आपल्या. हो, ती आई येते आणि लसूण टाकते तिच्या पिशवीत, मिरच्या घेते आई, बरोबर ना, मिरच्या घेते त्या पिशवीमध्ये टाकते. हे बघा ना, कांदा घेते त्या पिशवीमध्ये टाकते. आणि बाहेर आल्याच्या नंतर नकळत, हो, त्या बापाला कळतं आपल्या दोन्हीही मुली, हे ऐका ना, त्या बापाला कळतं आपल्या दोन्हीही मुली खऱ्या अर्थानं संगीताताई रेखाताई आता जाणार आहे सासरी. ऐका, आता सासरी जाणार आहे तो, मग आपल्याकडून काय नाही काय त्या मुलींना द्यावं. बाबा ऐका ना, काय नाही काय त्या मुलींना द्यावं म्हणून हो आमच्या तात्यांनी कुठून तरी यावं आणि कुठून तरी आल्याच्या नंतर नकळत एक 100 रुपयाची नोट गुंडाळलेली असायची आणि 100 रुपयाची नोट होती ना, ती कुठंतरी नकळत आपल्या त्या, ऐका ना, संगीताताई रेखाताईच्या हातामध्ये ती नोट सुपूर्द करावी आणि बाळा चाललीस ना, आनंदात राहा, आनंदात प्रपंच कर. तात्यांचं अंतकरण आहे. ऐका ना, बापाचं अंतकरण ह्या जगामध्ये कोणाला दिसत नाही. आईचं प्रेम उभ्या जगाला दिसतं. ऐका ना मामा, आईचं प्रेम ह्या जगाला दिसतो, कारण आई रडताना इथून रडते. ऐका ना, आईचं अश्रू दोन डोळ्यातून येतात, पण आमचा बाप असतो ना, तो बाप मात्र अंतकरणातून रडतो, म्हणून त्या बापाचं अश्रू कोणाला दिसत नाही. पण ऐका ना, कोणाला बाप म्हणायचं? ऐका, बाप कोणाला म्हणायचं माहिती का? अरे या जगाच्या पाठीवर केवळ एकमेव असं पात्र आहे की ते स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या लेकरांच्या भवितव्याचा विचार करताना ते पात्र म्हणजे बाप आहे. कोण असतो बापू? अरे स्वतः अंगावरती फाटलेली मळलेली बाबा कपडे घालतो, पण पोरांना मात्र कडक कपडे ठेवतो ना, तो बाप असतो. कोण असतो बाप? अरे स्वतः दिवसभर उन्हा तानात उन्हाचा जळ्या सहन करत कष्ट करतो, मेहनत करतो, पण ऐका ना, हो स्वतः हो, पण लेकरांना मात्र उन्हाच्या झळ्या सुद्धा लागू देत नाही ना, त्याचं नाव बाप असतं. बघा ना, काय प्रेम असतं बापाचं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य जिंकलं ना, ऐका ना, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय झाला, विजय, ऐका बर का पुरुष मंडळी, विजय झाला, त्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईंकडे आले. ऐका बर का, हो, जिजाऊ आई साहेबांकडे आले आणि जिजाऊ आई साहेबांकडे आल्याच्या नंतर हो दर्शन घेतलं, आनंद झाला जिजाऊ आई साहेबांना आणि मांडीवरती, आपल्या आईच्या मांडीवरती डोकं दिलं. ऐका ना, डोकं दिलं आणि झोपले. आणि झोपताना तेव्हा एक आई आपल्या लेकराला सांगते, ऐका बरं का, बापाचं प्रेम सांगतो, ऐका, बाप गेल्याच्या नंतर दुःख आपल्या तुम्हाला आम्हाला होईल यात नवल नाही. अरे बाप गेल्याच्या नंतर दुःख झालं जाणता राजाला, बाप गेल्याच्या नंतर दुःख झालं, ऐका ना, महाराष्ट्रात ज्या राजाचं नाव, ऐका ना, प्रत्येक तरुणांच्या हृदयस्थान आहे, तर राजाला झालं छत्रपती शिवाजी महाराजांना. आईनं सांगितलं, राजे, जे माझं स्वप्न होतं ना लहानपणापासून, जे माझं तुम्ही गर्भात असताना पासूनच जे स्वप्न होतं ना, ते स्वप्न तुम्ही आज सत्यात उतरवलंय. ऐका ना, मला खूप आनंद होतोय, आनंद होतोय. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि एकच वाक्य बाहेर पडलं मुखातून. ऐका ना, शिवाजी महाराजांनी सांगितलं, आई, ऐका ना आई साहेब, हा आनंद जर पाहिला, तुझ्या कपाळावरच जर कुंकू जिवंत असतं ना तर अजून बरं वाटलं असतं. ऐका ना, अजून बरं वाटलं असतं. हो, बाप गेल्याच्या नंतर दुःख फक्त या संतोष दादाला झालं असं नाही हो. ऐका ना, रेखा ताईला हो झालं, संगीता ताईला झालं असं नाही बरं का. ऐका ना, बाप गेल्याच्या नंतर दुःख माझ्या राजाला झालं, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा दुःख झालं. तर तुमचं आमचं काय घेऊन बसलाय? बापाचं पात्र हो ऐका ना, ह्या जगाच्या पाठीवरती कुठंच नाही. म्हणून ऐका, जोपर्यंत बाप आहे ना, बाप ऐका, जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत तो बाप समजून घ्या. कारण लहानपणापासून हो तो बापाने प्रेम केलेलं तुम्हाला आम्हाला दिसलंच नाही. ऐका ना, लहानपणापासून त्या बापाने प्रेम केलेलं तुम्हाला आम्हाला दिसलंच नाही हो. आईचं प्रेम उभ्या जगाला दिसतंय, पण बापाचं प्रेम मात्र कोणाला दिसत नाही. बघा ना, ज्या दिवशी प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक होता ना, ऐका, ज्या दिवशी प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक होता त्या राज्याभिषेकाच्या दिवशी प्रभू रामचंद्रांना हो सजवण्यात आलं. ऐका ना, राजवस्त्र घातले, राज अलंकार घातले बाबा, ऐका हो. पण प्रभू रामचंद्रांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी आता काही मिनिटावरती राज्याभिषेक आलाय. ऐका ना, काही सेकंदात राज्याभिषेक होणार आहे, पण अचानक कैकेयी माता उठली आणि सांगितलं, माझ्या भरताला राजगादी आणि रामाला 14 वर्षाचा वनवास. आहे तशी कपडे, ऐका ना, आहे तशी कपडे प्रभू रामचंद्रांनी खाली काढली हो, राजवस्त्र राज अलंकार उतरवले आणि उतरवल्याच्या नंतर वनवासाला चालू लागले. ऐका बरं का, रामायण का ऐकायचं बाबा, रामायण का वाचायचं? ऐका ना, रामायण शिकवतं पत्नी कशी असावी. ऐका, आपलं रामायण शिकवतं पत्नी कशी असावी, रामायण शिकवतं भाऊ कसा असावा. ऐका ना, रामायण शिकवतं आई कशी असावी आणि रामायण शिकवतं बाप कसा असावा, रामायण शिकवतं बाप कसा असावा. म्हणून रामायण वाचायचं. ऐका ना, तेव्हा प्रभू रामचंद्र चाललेत वनवासाला, वनवासाला चालले. पण हे पाहिलं सीतामातेनं, कोणी बाबा? सीतामातेनं पाहिलं. आणि सीतामातेनं पाहिल्याच्या नंतर आपला नवरा वनवासाला चाललाय आणि आपण हे राजवस्त्र राज अलंकार घालून करायचं तरी काय, कोणाकडे पाहायचं? ऐका ना, मग मी सांगितलं पत्नी कशी असावी हे रामायण शिकवता आई. बघा ना, सर्व कपडे, ऐका ना, दुसरे कपडे परिधान केली सीतामातेनं आणि आपल्या मालकाबरोबर प्रभू रामचंद्रांबरोबर वनवासाला निघून गेले. ऐका बरं का, प्रभू रामचंद्रांबरोबर वनवासाला निघून गेलेत. पण पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा हो तिथं लक्ष्मण भैया होते. कोण होते? ऐका ना, लक्ष्मण होते, लक्ष्मण.
लक्ष्मणानं पाहिलं, आपली दादा आणि वहिनी वनवासाला चालली आहे. कुठं? आपली दादा आणि वहिनी वनवासाला चालली आहे. आपण सुद्धा काय इथं करणार आहे? आपल्याला राज नको. ऐका ना, आपल्याला राजा व्हायचं नाही, आपल्याला आपल्या दादाची सेवा करायची, रामाची सेवा करायची. म्हणून हो, सक्का भाऊ जाईल का हो? हा, तेव्हा त्या सख्या भावानं लक्ष्मणानं विचार केला नाही आपल्याला तिथं बोरं कंदमुळं खाऊन जीवन काढावं लागेल आपल्या भावाबरोबर. तेव्हा त्या लक्ष्मणानं विचार केला नाही आपल्याला हो दगड आणि गोट्यांवरती झोपावं लागेल. हो, सर्व गोष्टीचा त्याग केला आणि लक्ष्मण प्रभू रामचंद्राबरोबर वनवासाला गेले. ऐका बर का, बाप सांगतोय मी तुम्हाला, बाप. आणि वनवासाला गेले आणि वनवासाला गेल्याच्या नंतर बघा ना, पुढे गेले आणि मागून दशरथ राजा, दशरथ राजाला राहवलं नाही, डोळ्यातून पाणी आलं दशरथ राजाच्या. मला न सांगता माझा राम वनवासाला गेलाय, मला न सांगता माझा राम वनवासाला गेलाय. हो, सुमंत प्रधानाला हाक मारली आणि प्रधानजी, माझ्या रामाला तेवढं घेऊन या, माझ्या सीताला सीतेला घेऊन या, माझ्या लक्ष्मणाला घेऊन या. अहो, दोन दोन लेकरं वनवासाला गेलेत, माझं काय अवस्था होईल? कोण सांगतोय हो बाबा? एक बाप सांगतोय ना, एक बाप सांगतोय सुमंत प्रधानाला. आणि गेलेत वनवासाला. सुमंत प्रधान मागे मागे गेले. एक दिवस गेलाय, 2 दिवस गेला, अरे तीन, बघता बघता हो 6 दिवस गेले. 6 किती दिवस? ऐका ना, 6 दिवस निघून गेले. आणि 6 दिवस निघून गेल्याच्या नंतर 6व्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, प्रधानजी तुम्ही आता पुन्हा अयोध्येला जा. ऐका ना, तुम्ही आता पुन्हा अयोध्येला जा, मी काय परत येणार नाही जोपर्यंत माझा, हो ऐका ना, माझा वनवास जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी येणार, तोपर्यंत मी येणार नाही, असं सांगितलं. सुमंत प्रधान हो पुन्हा अयोध्येच्या नगरीनं चाललेत. ऐका ना, बघता बघता सायंकाळ झाली आहे, सायंकाळ झाली. अयोध्या नगरीमध्ये सुमंत प्रधानाचा रथ आलाय. ऐका ना, त्या रथाचा आवाज हो कौशल्या मातेच्या कानावरती गेला. आणि जसा कौशल्या मातेच्या कानावरती जो रथाचा आवाज गेला ना, ऐका ना, घोड्यांचा जो टापा होता त्या टापाचा आवाज हो कौशल्या मातेच्या कानावरती गेला. आणि तिला वाटलं आता माझा राम आलाय, आता माझा लक्ष्मण आलाय. ऐका ना, आता माझा राम आलाय, आता माझा लक्ष्मण आला असेल म्हणून पळतच, ऐका ना, पळतच आली सुमंत प्रधानाकडं. रथ येताना पाहिला, आनंद झाला. रथाला आडवी गेली कौशल्या माता. हे ऐका ना, कौशल्या माता रथाला आडवी गेली हो. आणि सुमंत प्रधानाने रथ थांबवला आणि तिचं लक्ष सुमंत प्रधानाकडे गेलं नाही. ऐका ना, तिचं लक्ष रथाकडे गेलं नाही, तिचं लक्ष त्या घोड्यांकडे गेलं नाही. त्या कौशल्या मातेचं डोळं फक्त आपल्या रामाला शोधत होतं, आपल्या फक्त लेकराला शोधत होतं. माझा राम दिसा नाही, माझी सीता दिसा नाही, माझा लक्ष्मण दिसा नाही. ऐका ना, माझा राम दिसा नाही. सुमंत प्रधानाला सांगितलं, माझा राम कुठे आहे? मागून येतोय का, चालत येतोय का राम माझा? हो. तेव्हा डोळ्यातून पाणी आलं सुमंत प्रधानाच्या. हे ऐका पुरुष मंडळी, बाप सांगतोय बरं का तुम्हाला बाप. ऐका ना, कीर्तनातून फक्त बाप घेऊन जा. आज तात्यांच्या पुण्यस्मरण आहे ना, हो, त्या पुण्यस्मरणातून तुम्ही घरी घेऊन जा बाप, बाप घरी घेऊन जा. हे ऐका ना. हो, तेव्हा कौशल्या मातेने सांगितलं सुमंत प्रधानजीला, प्रधानजी माझा राम कुठे आहे, प्रधानजी माझा राम कुठे आहे, मला रामाला पाहायचंय. डोळ्यातून पाणी आलं प्रधानजीच्या, सुमंताच्या. आणि आल्याच्या नंतर सांगितलं, माते राम आले नाही, देव आले नाहीत, प्रभू रामचंद्र आले नाहीत असं वाक्य ऐकलं आणि डसा डसा रडायला लागली कौशल्या माता. हो, आणि आता राजा दशरथाला सांगायचं काय? ऐका ना, एक बाप जशी लेकरं वनवासाला गेलेत ना तसा बाप अंतकरणापासून तर मोकळून रडतोय. अन्न पाणी काही सेवन केलं नाही, 6 दिवस झालं बाबा. किती बापाचं प्रेम लोकांना दिसत नाही हो. हे बघा ना, बापाचं प्रेम तुम्हाला आम्हाला दिसत नाही. 6 दिवस झालं पोरग आपलं वनवासाला गेलंय. ऐका ना, लेकरू आपलं वनवासाला गेलंय, बापानं अन्न पाणी सेवन नाही केलं. ती कौशल्या माता राजमहालामध्ये आली आणि राजमहालात आल्याच्या नंतर दशरथाला आनंद झाला. हो, सुमंत प्रधान आला, आनंद झाला. सुमंत प्रधानाला विचारलं, प्रधान माझा राम कुठे आहे, माझा राम कुठे आहे? हे ऐका बरं का, संपलं आपलं उदाहरण. हे ऐका. हो, सुमंत प्रधानाला सांगितलं, माझा राम कुठे आहे, माझा लेकरू कुठे आहे, माझं लेकरू कुठे आहे, मला माझ्या लेकराला भेटायचंय, मला लक्ष्मणाला भेटायचंय. हे ऐका, बघा ना, बापाचं किती प्रेम असतं लेकरावरती. बघा पुरुष मंडळी ऐका. तेव्हा त्या सुमंत प्रधानाने हात जोडलं, हो, खाली बसले, हंबरडा फोडला, रडायला लागलं. तेव्हा दशरथ राजाने सांगितलं, अरे प्रधान जे तुम्हाला सांगितलं माझा राम कुठे, मला राम सांगा कुठे माझा राम, रडायला काय झालं? तेव्हा कौशल्या मातेच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं. हे ऐका ना, कौशल्या मातेच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं. सांगितलं कौशल्या मातेनं, राजन आपला राम आला नाही. हे ऐका बरं का बापाचं प्रेम. राजन आपला राम आला नाही, आपला राम आला नाही. बापाचं प्रेम ऐका. जसं हे वाक्य ऐकलं ना बापानं, जसं वाक्य ऐकलं दशरथ राजानं, तसं 6 वेळा राम राम मुखातून घेतलं. बाबा ऐका ना, बापाचं प्रेम ऐका. 6 वेळा राम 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 6 वेळा म्हटलं. 6 दिवस झालेलं प्रभू रामचंद्रांना जाऊन. हे ऐका ना, 6 दिवस राम राम, 6 वेळा राम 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 म्हणले आणि शेवटच्या क्षणाला देह सोडला. राम राम म्हणता हे बापाचं प्रेम असतं. देहाचा त्याग केला, माझं लेकरू आलं नाही ना. ऐका ना, जगाच्या पाठीवरती एकमेव दशरथ राजा असा बाप आहे की लेकरू वनवासाला गेला म्हणून बापाने प्राण सोडला. जगाच्या पाठीवरती एक बाप आहे. ऐका ना, म्हणून खऱ्या अर्थानं बाप आहे ना, बाप समजून घ्या हो. हे बघा ना, कारण बापाचं प्रेम आहे ना, हो, लेकरावरती खूप प्रेम असतं. बघा ना तुम्ही, आपल्या बापाने शेजारच्याला पुरुष मंडळी ताडपत्री दिली नाही एखादी ताडपत्री, चार वेळा त्या शेजारच्या घरी, ऐका ना, चार वेळा शेजारच्या घरी जातो. का हो? माझी ताडपत्री आणून द्या, माझी ताडपत्री आणून द्या. का? माझ्या लेकरांना होईल. हे बापाचं प्रेम असतं. बाप बघा ना, हे ऐका, तुकोबर एका ठिकाणी सांगतात मराठा. बापाचं प्रेम ऐका, बापाचं. काका आवाज थोडा, आवाज नॉर्मल. बापाचं प्रेम काय असतं ऐका ना. अरे तो बाप आज्या पंजापासून जे जमीन चालत आलेली असते ना, हे ऐका बरं का, आज्या पंजापासून जी जमीन चालत आलेली असते, बापाकडे आलेली असते, तो बाप त्या जमिनीची राखण करतो, राखण. हे ऐका बरं का, बाप जमिनीची राखण करतो कोणासाठी हो बाबा? कोणासाठी? लेकरांसाठी, लेकरांसाठी. ऐका ना, तुकडा ना तुकडा व्यवस्थित ठेवतो. त्या जमिनीचा सात बारा जतन करून ठेवतो कोणासाठी? आपल्या लेकरांसाठी हो. ऐका ना, माझ्या लेकरू, माझ्या लेकराला ही जमीन झाली पाहिजे. ऐका ना, अरे एखाद्याने कोणी एक गुंठा जरी मागितला ना, गुंठा बाबा, ऐका, गुंठा जरी मागितला ना तरी सुद्धा तो बाप कोणाला देत नाही. हो बघा ना, आज जर त्या गुंठा तुमच्या भागात जर एखादा गुंठा घ्यायचा झालं बाबा तर लाखो रुपये लागतात बाबा. किती लाखो रुपये लागतात एक गुंठा. पण ऐका ना, कोट्यावधी रुपयाची इस्टेट त्या पोराच्या हातामध्ये एका क्षणात त्या कागदावरती सही करणारा जगाच्या पाठीवरती केवळ एकमेव असा बापच आहे. हे बापाचं प्रेम असतं. कोणता बाप विचार करत नाही आपण जमीन साठवली आहे आपल्या लेकराला कशी द्यायची हो.
लेकरासाठी बापाचं अंतकरण तुळ तुळ करत असतं, तुटत असतो. म्हणून खऱ्या अर्थानं तुकोबाराया सांगतात, बाप करी जोडी.
हो आपुली कुळवंडी
जोरदार टाळ्या वाजवा एकदा कलाकारांसाठी. एक.